नमस्कार मंडळी, MediJainNews मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. प्रस्तुत आहे साप्ताहिक राशी भविष्य. मी आहे डॉक्टर मुकेश जैन. सर्वात महत्त्वाचं आधी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि एपिसोड आवडला तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. मित्रांनो, लोक म्हणतात जे नशिबात आहे ते होणार, मग भविष्य बघितला आणि नाही बघितला तर काय फरक पडणार? त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आपण नशीब बदलू शकत नाही, पण येणाऱ्या संकटाची जर आपल्याला आधीच चाहूल लागली तर आपण त्या संकटाला सामोरं जाण्याचं धाडस आणि त्याचा सामना करायची तयारी नक्कीच करू शकतो. समजा तुम्हाला परीक्षेला जायचं आहे, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्या परीक्षा पेपरचे प्रश्न तुम्ही बदलू शकणार नाही. पण जर का ते प्रश्न तुम्हाला आधीच कळाले तर मग त्या परीक्षेला सामोरं जाण्याचं धाडस आणि चांगल्या मार्काने पास व्हायची खात्री ही मात्र नक्कीच मिळणार. चला तर मग पाहूयात या आठवड्यात तुमच्या आयुष्याच्या प्रश्न पत्रिकेत कुठले प्रश्न आहेत. MediJainNews presents साप्ताहिक राशी भविष्य, दिनांक 14 जुलै ते 20 जुलै पर्यंत. सादर करते श्री.नीलेश मुळे गुरूजी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी jyotish वास्तुतज्ञ श्री.नीलेश मुळे गुरूजी आपणा सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, पाहूया या सप्ताहातील आपणा सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य. या सप्ताहातील विशेष ग्रहयोग असा आहे की या 13 जुलैपासून शनी महाराज वक्री अवस्थेमध्ये येत आहेत. मीन राशीमध्ये त्यांचे काही दिवस ग्रहमान हे गती ही वक्री असणार आहे, ती 28 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. या काळामध्ये आपणा सर्वांना काही विशेष उपाय मी या सप्ताहातील या राशी भविष्यामध्ये सांगणार आहे. मेष राशी. मेष राशीकरता या आठवड्यात व्यवसायामध्ये तुम्हाला काही नवीन कल्पना सुचतील, नवीन योजना तुम्ही अंमलात आणताल, तसेच जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होणार आहे.
कामावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. जमिनीच्या कामातून तुम्हाला लाभ होणार आहे. जवळचे मित्र या आठवड्यात तुम्हाला भेटू शकतील. कौटुंबिक जिव्हाळा वाढणार आहे. तसेच या आठवड्यात शेअर बाजार आदी योगातून तुम्हाला चांगली कमाई होण्याचे योग दिसून येत आहेत. कमी श्रमामधून तुम्ही काहीतरी चांगल्या गोष्टी साध्य करणार आहात. जुने काही येणे असेल ती देखील या आठवड्यात वसूल होणार आहे. आर्थिक स्थिती तुमची मध्यम स्वरूपाची असणार आहे. काही अडकलेले पैसे असतील ते तुम्हाला मिळण्याचे योग दिसून येत आहेत. बचत करणं या आठवड्यात तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता हा आठवडा यशदायक ठरणार आहे. काही महत्त्वाचे निर्णय घेताना तुम्हाला वरिष्ठांशी, शिक्षकांशी सल्ला घेऊनच ते आठवड्यात घेतलेले अत्यंत फलदायक ठरणार आहेत. या आठवड्यात शनी महाराज वक्री असणार आहेत. याकरता तुम्हाला नात्यांमध्ये सुस्पष्टता ठेवण्याची आवश्यकता आहे. नात्यांमध्ये काही कटुता येण्याचे योग दिसून येत आहेत. गैरसमज वाढू शकतात. याकरता मनाने सुसंवाद साधण्याची तुम्हाला अत्यंत आवश्यकता ठरणार आहे. मेष राशीकरता शुभ रंग हा जांभळा आणि पांढरा असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता 9 असणार आहे. शुभ मंत्र ओम शांताय नमः आणि शुभवार तुमच्याकरता गुरुवार असणार आहे. मेष राशीकरता उपाय, दर शनिवारी तुम्हाला शनी मंदिरामध्ये तेल अर्पण करायचं आहे. मंदिरात जाणे शक्य नसेल, सेवक वर्गांना तुम्ही तेल, बदाम आदी गोष्टींचं दान केलेलं तुमच्याकरता फायद्याचं ठरणार आहे. वृषभ राशी. वृषभ राशीकरता कामावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. तुमच्या कामाचा वेग हा अधिक वाढणार आहे. याकरता तुम्हाला मानसिक स्थिती सांभाळण्याची अत्यंत आवश्यकता ठरणार आहे. कामामध्ये गडबड राहणार आहे. व्यावसायिक मित्रांना या आठवड्यात उत्तम लाभ होण्याचे योग दिसून येत आहेत. ओळखीतून तुम्हाला फायदा होणार आहे. संपर्कातील लोकांची मदत देखील मिळणार आहे. तसेच नवीन परिचय होण्याचे या आठवड्यात योग दिसून येत आहेत. वक्री शनीचा प्रभाव देखील तुमच्यावरती पडणार आहे. वक्री शनीचा प्रभाव यामुळे घरामध्ये मतभेद होण्याचे काही योग दिसून येत आहेत. याचाच परिणाम आरोग्यावर देखील होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आरोग्य अत्यंत जपणं आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थिती तुमची मध्यम स्वरूपाची असणार आहे. आर्थिक बाबतीमध्ये व्यवहार करताना मोठ्यांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे, कारण प्रश्न केल्यानंतरच त्या चर्चेतून तुमचे प्रश्न मार्गाला लागणार आहेत. प्रवास करणार असाल त्या प्रवासामध्ये तुम्हाला मौल्यवान वस्तू सांभाळायच्या आहेत. व्यसनाच्या आहारी जाणं टाळणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांकरता एकाग्रता करण्याची अत्यंत आवश्यकता ठरणार आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले मन विचलित होऊ देऊ नका. एकाग्रता वाढवा. मोबाईलपासून तुम्हाला दूर राहणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. या आठवड्यात आरोग्य जपायचं आहे, झोप पूर्ण घ्यायची आहे, तसेच मोबाईल इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून तुम्हाला दूर राहायचे आहे. आरोग्य तुमचे चांगले असणार आहे. झोप पूर्ण घेणं आवश्यक आहे. कुटुंबामध्ये या आठवड्यात काही नवीन वार्ता बातमी करण्याचे योग दिसून येत आहेत. नातेवाईकांशी संबंध तुमचे चांगल्या प्रकारे सुधारणार आहेत. वृषभ राशीकरता शुभ रंग हा पिवळा आणि लाल असणार आहे. शुभ अंक 5 असणार आहे. शुभ मंत्र ओम शरण्याय नमः आणि शुभवार तुमच्याकरता हा शनिवार असणार आहे. वृषभ राशीकरता शनी वक्री होणार आहेत, तर तुम्ही दर शनिवारी काळे तीळ हे महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत आणि दर शनिवारी देखील मंदिरामध्ये जाऊन महादेवांचे दर्शन घेणं तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे. मिथुन राशी. मिथुन राशीकरता हा आठवडा आनंद देणारा ठरेल, पण आपण काही नवीन गुंतवणूक करणार असाल तर तो योग्य सल्ला घेतल्याशिवाय करू नका. अधिक जोमाने तुम्ही या आठवड्यात काम करणार आहात. व्यवसायामध्ये नवीन ओळखी होणार आहेत, त्यातून तुम्हाला देखील लाभ होणार आहे. जुन्या कामामध्ये तुमचा वेळ जास्त जाणार आहे. प्रवास करणार असाल तर काही त्रास देखील त्यातून संभवतो आहे. प्रवास करताना जपून करणे अत्यंत आवश्यक ठरणार आहे. कामाच्या निमित्तानं काही प्रवास करावा लागणार आहे. शत्रूंवरती बारीक लक्ष तुम्हाला ठेवायचे आहे. अचानक धनलाभाचे योग देखील या आठवड्यात दिसून येत आहेत. तसेच आर्थिक जुळवाजुळव तुम्हाला अधिक प्रमाणात करावी लागू शकते. आर्थिक स्थिती तुमची सामान्य असणार आहे. अचानकपणाने काही निघालेले खर्च संभवू शकतात. जुनं काही घेतलेले कर्ज असेल तर त्यामधून देखील तुम्हाला त्रास उद्भवू शकतो. तसेच शेअर मार्केटपासून या आठवड्याकरता तुम्ही दूर राहिलेलं चांगले ठरणार आहे. वक्री शनीपासून तुम्हाला मनस्ताप आणि पीडा असा फल दिसून येत आहे. याकरता शनी महाराजांचा जप करा, सेवक वर्गांची सेवा करा. संयम राखणं आणि भावनांवरती नियंत्रण ठेवणं हे तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे. जोडीदाराच्या आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. यामुळे नात्यांमध्ये तुमचे प्रेम वाढेल. मिथुन राशीकरता शुभ रंग हा पांढरा आणि हिरवा असणार आहे. शुभ अंक हा 4 असणार आहे आणि शुभ मंत्र ओम सौम्याय नमः आणि शुभवार तुमच्याकरता हा शनिवार असणार आहे. मिथुन राशीकरता शनी वक्री होत आहे. यांनी उपाय असा करायचा आहे की दर शनिवारी यांनी पक्ष्यांना दाना द्यायचा आहे आणि वृद्धांची सेवा करायची आहे.
कर्क राशी. कर्क राशीकरता या आठवड्यात नोकरी करणाऱ्या वर्गदारांना कामाचा ताण अत्यंत वाढणार आहे. जनसंपर्कातून तुमची कामे होतील. काही कामांमध्ये विनाकारण वेळ जाण्याचे योग दिसून येत आहे. याकरता कुठल्याही कामामध्ये घाई करू नका, मन स्थिर ठेवा. आर्थिक स्थिरता तुमची उत्तम प्रकारे वाढणार आहे. व्यावसायिक मित्रांना कामामध्ये आर्थिक बाबतीमध्ये कागदपत्र तपासून घ्यायचे आहेत. तसेच सामाजिक कामामध्ये मदत करणं तुम्हाला या आठवड्यात फलदायी ठरणार आहे. भागीदाराचा सलोखा वाढणार आहे. या आठवड्यात पोटाच्या काही समस्या उद्भवू शकतात. किरकोळ समस्या जरी असतील तरी त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नका. विद्यार्थी मित्रांकरता अभ्यासामध्ये मन एकाग्र करणं आवश्यक आहे, सातत्य ठेवणं आवश्यक आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन घेणं तुम्ही अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक स्थितीमध्ये कर्क राशीकरता थोडा चढ काही उतार असे योग दिसून येत आहेत. शेअर बाजारापासून तुम्हाला त्रास जाणवण्याचे योग दिसून येत आहेत. कौटुंबिक जीवनामध्ये सकारात्मक काही बदल घडून येणार आहेत. आनंदाची वार्ता तुम्हाला कळणार आहे. ज्येष्ठांचे आशीर्वाद या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. एकूणच हा लाभदायी ठरणारा आठवडा तुम्हाला उत्तम फळ देणारा ठरणार आहे. कर्क राशीकरता शुभ रंग हा जांभळा आणि नारंगी असणार आहे. शुभ अंक हा 2 असणार आहे. शुभ मंत्र ओम घनरूपाय नमः आणि शुभ रंग शुभवार तुमच्याकरता हा गुरुवार असणार आहे. कर्क राशीकरता वक्री शनीचा उपाय असा करायचा आहे की यांनी दर शनिवारी काळे वस्त्र आणि काळे तीळ याचं दान करायचं आहे. सिंह राशी. सिंह राशीकरता चालू असणाऱ्या कामांमध्ये तुम्हाला गती प्राप्त होणार आहे. वरिष्ठ तुमच्यावरती खुश होणार आहेत. तसेच बोलताना कडक शब्दांचा वापर तुम्हाला अत्यंत टाळायचा आहे. तसेच रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. तुमची निर्णय क्षमता थोडीशी वर खाली होण्याची शक्यता दिसून येत आहे. व्यावसायिक मित्रांना हा काळ अनुकूल असणार आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रतिष्ठा लाभणार आहे. तुमच्या सुप्त गुणांना चांगला वाव मिळणार आहे. तुम्हाला जोडीदाराची या कामांमध्ये साथ देखील लाभणार आहे. भागीदारीमध्ये काही प्रोजेक्ट करत असताल त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. आर्थिक निर्णय घेताना थोडी चिंताजनक निर्णय ठरू शकतात. याकरता आर्थिक निर्णय घेणं थोडं टाळलेलं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. विचारपूर्वक निर्णय घेणं आवश्यक ठरणार आहे. शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणार असाल तर ते टाळणेही तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. आरोग्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ताण, झोपेच्या तक्रारी या आठवड्यात जाणवू शकतील.
विद्यार्थी मित्रांना परीक्षेमध्ये चांगले यश मिळणार आहे. नवीन गोष्टी तुम्हाला काहीतरी शिकण्याच्या संधी या आठवड्यात प्राप्त होत आहेत. भावंडांशी संबंध सुधारतील. छोट्या कौटुंबिक काही सहली घडून येण्याचे योग दिसून येत आहेत. अविवाहितांकरता लग्नाचे योग देखील या आठवड्यात जुळून येत आहेत. सिंह राशीकरता शुभ रंग हा पिवळा आणि हिरवा असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता 1 आहे आणि शुभ मंत्र ओम महेश्वराय नमः आणि शुभवार तुमच्याकरता मंगळवार असणार आहे. वक्री शनीकरता तुम्हाला दर शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन एक वडाचं पान त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे आणि हनुमान चालिसेचा पाठ त्या ठिकाणी करायचा आहे. कन्या राशी. कन्या राशीकरता कोणतेही निर्णय घेणं तूर्तास टाळलेले उत्तम. कामातील काही बाबींमध्ये तुम्हाला स्थैर्य लाभणार आहे. कामातील तसेच मनातील काही इच्छा तुमच्या आठवड्यात पूर्ण होणार आहेत. नवीन जबाबदारी काही तुम्हाला मिळू शकतात. आर्थिक चढ उतार जाणवण्याचे योग दिसून येत आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र तुम्हाला थोडी काळजी घेणं आवश्यक ठरणार आहे. पचनाचे, डोळ्याचे आजार या ठिकाणी संभवत आहेत. तसेच तुमच्या आईची आरोग्याची काळजी तुम्हाला या आठवड्यात घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांकरता हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. कामामध्ये तुम्ही एकाग्रता वाढवण्याची आवश्यकता आहे. विदेशी शिक्षणाकरता तुम्हाला या आठवड्यात संधी उपलब्ध होणार आहेत. संवादामध्ये गोडवा ठेवायचा आहे. वैवाहिक जीवनामधल्या जबाबदाऱ्या काही तुमच्या वाढण्याचे योग दिसून येत आहेत. तसेच काही अडचणी टाळता येतील. त्यातल्या कन्या राशीकरता शुभ रंग हा हिरवा आणि गुलाबी असणार आहे. शुभ अंक हा 3 असणार आहे आणि शुभ मंत्र ओम शर्वाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता शुक्रवार असणार आहे. कन्या राशीकरता वक्री शनीचा उपाय असा करायचा आहे की तुम्हाला गरजू व्यक्तींना मदत करायची आहे. गोरगरीब असतील त्यांना अन्नदान करायचं आहे, वस्त्रदान करायचे आहे. तुला राशी. तुला राशीकरता या आठवड्यात भाग्याची साथ लाभणार आहे. कामानिमित्त काही प्रवास तुम्हाला घडून येणार आहेत. मान सन्मान त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच कामाच्या तुमच्या कल्पकतेला वाव मिळण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन क्लायंट तुम्हाला भेटण्याचे योग दिसून येत आहेत. आकस्मिकपणे तुम्हाला काही धनलाभ होण्याचे योग देखील दिसून येत आहेत. कर्ज कमी होण्याकरता या आठवड्यात तुम्हाला मदत होणार आहे. आर्थिक स्थिती तुमची मजबूत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनाही हा आठवडा अनुकूल असणार आहे. स्पर्धा परीक्षांच्या संधी तुम्हाला निर्माण होणार आहेत. तसेच मानसिक शांतता देखील तुम्हाला लाभणार आहे. क्षुल्लक गोष्टींचा फक्त तुम्ही आपल्या मनावरती कुठलाही परिणाम करून घ्यायचा नाहीये.
कुटुंबासोबत नातं घट्ट होईल. तुमच्या मतांचा त्या ठिकाणी आदर केला जाईल. आरोग्य तुमचे चांगले असणार आहे. शारीरिक त्रास तुम्हाला या आठवड्यात जाणवणार नाहीत. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा शुभफलदायी ठरणार आहे. जुने व्यवहार केले असतील ते आठवड्यामध्ये पूर्ण होण्याचे योग दिसून येत आहेत. मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये देखील तुला राशीला उत्तम यश या आठवड्यात लाभणार आहे. तुला राशीकरता शुभ रंग हा निळा आणि पिवळा असणार आहे. शुभ अंक हा 6 असणार आहे आणि शुभ मंत्र ओम नीलवर्णाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता हा बुधवार असणार आहे. तुला राशीकरता वक्री शनीचा उपाय असा करायचा आहे की तुम्हाला दर शनिवारी शनी मंत्राचा शम शनैश्चराय नमः याचा 108 वेळा जप करायचा आहे. शनिवारच्या दिवशी ज्या वेळेला शक्य होईल त्या त्या वेळेला काळी वस्त्र तुम्हाला दान करायची आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीकरता या आठवड्यात काही चांगले बदल घडून येण्याचे योग दिसून येत आहेत. भौतिक जीवन तुमचं सुखमय होणार आहे. व्यावसायिक जीवनामध्ये काही प्रगती होण्याचेही योग दिसून येत आहेत. या आठवड्यात समाजामध्ये पदप्रतिष्ठा मिळण्याचे योग दिसून येत आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. हाताखालील लोकांकडून दिलेली कामे उत्तम प्रकारे पार पडणार आहेत. दिवस आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार तुम्हाला घालवता येणार आहेत. कलाक्षेत्रामधील लोकांना आपल्या अंगी केलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आनंद प्राप्त होणार आहे. जुने मित्र त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तसेच कुटुंबाची काळजी तुम्हाला या आठवड्यात घेणं आवश्यक ठरणार आहे. नातेसंबंध तुमचे अत्यंत घट्ट होणार आहेत. तसेच काही नवीन संधी आणि नवीन काही जीवनातले वळण या दोन्हींचा योग या आठवड्यात दिसून येत आहे. विद्यार्थी मित्रांकरता त्यांचा कोणी उपयोग करून घेतील तर सावध राहणं आवश्यक ठरणार आहे. अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं आवश्यक ठरणार आहे. आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला उत्तम यश प्राप्त होणार आहे. कामाचे तुम्ही केलेल्या कौतुक देखील त्या ठिकाणी होणार आहे. आर्थिक स्थिती तुमची स्थिर असणार आहे. जुने व्यवहार केले असतील ते व्यवहार पूर्ण होण्याचे योग आठवड्यात दिसून येत आहेत. तुम्हाला काही गुंतवणूक करायची असेल ती या आठवड्यात केलेली उत्तम ठरणार आहे. तसेच आर्थिक सहकार्य देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. वृश्चिक राशीकरता शुभ रंग हा लाल आणि केशरी असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता 8 असणार आहे आणि शुभ मंत्र ओम वैद्याय नमः असा असणार आहे. शुभवार तुमच्याकरता सोमवार असणार आहे. तुम्हाला शनी वक्री करता असा उपाय आहे की वृश्चिक राशीने दर शनिवारी काळे उडीद दान करायचे आहेत. काळे उडीद दान करणं शक्य नसेल तर उडीद वडा असतो किंवा उडीद डाळीचे पदार्थ तुम्हाला दर शनिवारी दान करायचे आहेत. तसेच काळे वस्त्र तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्यतो परिधान न केलेले योग्य ठरणार आहे.
धनुराशी. धनुराशीकरता या आठवड्यातील वरिष्ठांचा विश्वास तुम्ही अत्यंत उत्तम प्रकारे संपादन करू शकताल. स्वतःच्या इच्छा सर्व पूर्ण करून घ्याल. गोडी गुलाबीने सर्व कार्य तुम्ही उत्तम प्रकारे साधणार आहात. उघड उघड फक्त कुणाचंही शत्रुत्व मात्र पत्करू नका. स्वतःच्या वरती खर्च कराल. आर्थिक उलाढाल चांगल्या प्रकारे होणार आहे. तसेच अचानक काही धनलाभ होण्याचेही योग दिसून येत आहेत. व्यवसायामध्ये चांगली प्रगती होणार आहे. नवीन विचार, नवीन कल्पना तुम्हाला या आठवड्यात सुचणार आहेत. चांगली प्रगती साध्य करणार आहात. धार्मिक गोष्टी, धार्मिक काही पूजा आदी पद्धती तुमच्या हातून घडून येण्याचे योग दिसून येत आहेत. ग्रह बदलाचा चांगला परिणाम तुम्हाला अनुभवायला मिळेल. ग्रहांची कृपा तुमच्यावरती असणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे साऱ्या गोष्टी घडून येणार आहेत. प्रगतीच्या अनेक संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. आर्थिक स्थिती तुमची उत्तम राहणार आहे. नवीन उत्पन्नाचं काहीतरी स्रोत तुम्हाला या आठवड्यात सापडत आहेत. अनावश्यक खर्च फक्त तुम्हाला टाळणं आवश्यक ठरणार आहे. आरोग्य तुमचे चांगले असणार आहे, पण काही किरकोळ व्याधी मात्र उद्भवू शकतात. घरात काही नवीन वस्तूंची खरेदी होण्याचे योग दिसून येत आहेत. धनुराशीकरता शुभ रंग हा निळा आणि करडा असणार आहे. शुभ अंक हा 9 असणार आहे. शुभ मंत्र ओम खगेशाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता रविवार असणार आहे. धनुराशीकरता वक्री शनीचा उपाय असा करायचा आहे की तुम्हाला गरजू व्यक्तींना दर शनिवारी 5 रुपये दान करायचे आहेत किंवा तुम्हाला जे काही शक्य असेल यामध्ये बदाम असतील किंवा कॉफी असेल आदी वस्तू तुम्हाला गरीब वर्गांना दान करायच्या आहेत. मकर राशी. मकर राशीकरता हा आठवडा काही आवाहन पेलण्याकरता बळ मिळण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन प्रश्न काही असतील तुम्हाला उद्भवलेले ते देखील या आठवड्यात मार्गी लागतील. अधिकारी लोकांचे तुम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. वरिष्ठांची मर्जी तुम्ही राखणार आहात. पारमार्थिक लोकांची भेट या आठवड्यात तुम्हाला होण्याचे योग दिसून येत आहेत. व्यावसायिक मित्रांनी आपल्या शत्रूंवरती बारीक लक्ष ठेवण्याची मात्र अत्यंत आवश्यकता ठरणार आहे. हाताखालील लोकांवरती, कामगारांवरतून तुम्हाला विश्वास संपादन करून घ्यायचा आहे. नातेवाईक तुम्हाला मदत करणार आहेत. तुमचे अडकलेले काही प्रश्न असतील ते देखील या आठवड्यात मार्गी लागणार आहेत. या आठवड्यात काही अनावश्यक खर्च उद्भवण्याचे योग दिसतात, ते तुम्ही व्यावहारिकदृष्ट्याने कटाक्षपणाने ते टाळू शकतात. स्त्री वर्गांच्या सहाय्याने तुम्हाला आर्थिक लाभ होण्याचे योग दिसून येत आहेत. घर किंवा वाहन आदी गोष्टींच्या दुरुस्तीवरती काही खर्च होण्याचे योग या आठवड्यात दिसून येत आहेत. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. काही महत्त्वाचे निर्णय घेताल, वरिष्ठांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे.
आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अंगदुखी, ताप आदी काही व्याधी तुम्हाला त्रास देण्याचे योग दिसून येत आहेत. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी मित्रांना संधी प्राप्त होणार आहेत. अभ्यासामध्ये चांगली प्रगती तुमची घडून येणार आहे. मकर राशीकरता शुभ रंग हा पांढरा आणि नारंगी असणार आहे. शुभ अंक 1 असणार आहे. शुभ मंत्र ओम गुणात्मने नमः आणि शुभवार तुमच्याकरता हा शुक्रवार असणार आहे. मकर राशीकरता वक्री शनीचा उपाय असा करायचा आहे, यांनी दर शनिवारी कुत्र्याला काही घास घालायचा आहे आणि मंदिरामध्ये जाऊन शनिवारी हनुमान चालिसेचा पाठ तुम्हाला दर शनिवारी करायचा आहे. कुंभ राशी. कुंभ राशीकरता हा सप्ताह उत्साह वाढवणारा असणार आहे. कामाच्या ठिकाणी थोडं लक्ष देऊन काम करणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. उत्साहाच्या भरामध्ये काही नुकसान होता कामा नये याची मात्र तुम्हाला काळजी देखील घ्यायची आहे. सार्वजनिक कामामध्ये तुमची प्रशंसा केली जाईल. काही कामांमध्ये बदल जाणवतील. सरकारी कामांमध्ये वेळ जास्त जाणार आहे. गुंतवणूक केली असेल तर ती थोडीशी वाढवणं आवश्यक ठरणार आहे. जुने काही व्यवहार केले असतील त्यातून लाभ देखील तुम्हाला होणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता या आठवड्यात तुम्ही काही नवीन ज्ञान आत्मसात करण्याचे संधी तुम्हाला उत्पन्न होणार आहे. आरोग्य तुमचं सामान्य असणार आहे. मानसिक ताण घेणं तुम्हाला टाळायचं आहे. जुन्या आजारांकडे कुठल्याही प्रकारे दुर्लक्ष करता कामा नये. लहान सहान गैरसमज होण्याचे योग दिसून येत आहेत. हे टाळणं अत्यंत आवश्यक आहे. त्याकरता सकारात्मक विचार तुम्हाला करावे लागतील. भावनिक गोष्टींचे भान तुम्हाला ठेवावं लागणार आहे. त्याकरता सकारात्मक प्रभाव तुमच्यावरती जाणवू शकतो. कुंभ राशीकरता शुभ रंग हा पिवळा आणि मोरपंखी असणार आहे. शुभ अंक 1 असणार आहे. शुभ मंत्र ओम धनुष्मते नमः. शुभवार तुमच्याकरता मंगळवार असणार आहे. कुंभ राशीला वक्री शनीकरता उपाय असा करायचा आहे की तुम्हाला दर शनिवारी अन्नदान करायचे आहे. मीन राशी. मीन राशीकरता हा आठवडा सकारात्मक स्वरूपाचा असणार आहे. तुमच्या जीवनात अनेक चांगले आणि मोठे बदल या आठवड्यात घडून येणार आहेत. नवीन गोष्टी तुम्हाला काही शिकण्याची संधी मिळत आहे. नोकरदार वर्गांना प्रमोशन होण्याचे योग देखील या आठवड्यात मिळण्याचे योग आहेत. तुम्हाला विविध क्षेत्रांमध्ये चांगल्या संधी प्राप्त होत आहेत. नवीन बदल घडतील. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा नवीन संधीचा आणि चांगल्या संधीचा लाभ होणार आहे.
कागदपत्रांचे व्यवहार करताना ते नीट तपासून करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थितीवरती नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. इलेक्ट्रिक वस्तूंची खरेदी करण्याचे योग आहेत, पण त्यावर जास्त खर्च होण्याचे योग देखील दिसून येत आहेत. आर्थिक मदतीचा लाभ देखील तुम्हाला या आठवड्यात होत आहे. विद्यार्थी मित्रांकरता या आठवड्यात परदेशी शिक्षणाच्या संधी प्राप्त होत आहेत. काही शुभ वार्ता तुम्हाला या आठवड्यात प्राप्त होणार आहेत. मीन राशीकरता आरोग्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. पाठीचा त्रास, अपचन असे त्रास तुम्हाला काही जाणवू शकतील. कुटुंबाकरता तुम्ही वेळ देणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. संवाद साधणं हेही देखील अत्यंत आवश्यक आहे. आत्मविश्वास आणि आंतरिक बल देणारा हा आठवडा तुमच्याकरता असू शकतो. मीन राशीकरता शुभ रंग हा सोनेरी आणि लाल असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता 3 आहे. शुभ मंत्र ओम पावनाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता सोमवार असणार आहे. मीन राशींनी शनिवक्रीचा उपाय असा करायचा आहे की दर शनिवारी तुम्ही ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर मित्रांनो, आपण हे साप्ताहिक राशी भविष्य पाहिलं आहे. या साप्ताहिक भविष्यामध्ये आपण जे उपाय दर राशीला सांगितले आहेत हे सर्व उपाय तुम्हाला 28 नोव्हेंबर 2025 पर्यंतचे करायचे आहेत. तर पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी ठीक सकाळी 8 वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
तर मंडळी, आजचा साप्ताहिक राशी भविष्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी सकाळी 8 वाजता. तोपर्यंत स्वतःची व इतरांची काळजी घ्या, जगा आणि जगू द्या.